छत्रपती संभाजीनगर शहरातील एम सिडको पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडलेल्या HP gas cylinder चोरी प्रकरणाचा गुन्हे शाखेने उलगडा केला आहे. या कारवाईत 3 आरोपींना अटक करण्यात आली असून 1,11,000 रुपये किमतीचे 60 भरलेले सिलेंडर जप्त करण्यात आले आहेत.
23 डिसेंबर रोजी रात्री 10 वाजता ते 24 डिसेंबर रोजी सकाळी 8 वाजून 15 मिनिटांपर्यंत नारेगाव येथील HPCL gas company परिसरातून ट्रकमधील 62 भरलेले HP gas cylinder अज्ञात चोरट्यांनी चोरून नेले होते. या प्रकरणी एम सिडको पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. तर गुप्त बातमीदारांकडून मिळालेल्या माहितीच्या आधारे गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक गजानन कल्याणकर आणि पोलीस उपनिरीक्षक प्रवीण वाघ यांच्या पथकाने तपास सुरू केला. तपासादरम्यान संशयित विजय उर्फ गुड्डू पवार यास ताब्यात घेऊन चौकशी करण्यात आली. चौकशीत त्याने गुन्ह्याची कबुली देत आपल्या इतर 2 साथीदारांची नावे उघड केली. विजय उर्फ गुड्डू विश्राम पवार, जगदीश उर्फ जिगर राजेंद्र पटेल आणि अक्षय गणेश सोळुंके अशी अटक करण्यात आलेल्या तिन्ही आरोपींची नावे असून त्यांच्या ताब्यातून 60 भरलेले HP cylinder आणि 1,11,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे. पुढील तपास एम सिडको पोलीस ठाण्याच्या वतीने सुरू आहे.